कोणी पण बेरोजगार असेल, फक्त 10वी पास जरी झालेला असेल तर एक IC 38ची एक्झाम देऊन स्टार हेल्थची एजन्सी घेऊ शकतो आणि तो महिन्याला लाखो रुपये कमवायचे स्वतःचा बिझनेस करू शकतो. कारण एक पान टपरी जरी उघडायची झाली तर लाख रुपये कमीत कमी भांडवल लागतं आणि एजंट बनण्यासाठी शून्य भांडवल आहे, फक्त एक्झाम द्यायला लागेल. IRDची एक्झाम दिली की एजन्सी भेटते आणि आपण वर्षभर काम करून बेफाम पैसे कमवू शकतो, मोठे पैसे. मी तर स्वतःचे स्वप्न बघितले आणि ते स्वप्न पूर्ण केले.
स्टार हेल्थ वरिष्ठ सेल्स मॅनेजर नारायण धुमाळ यांच्या वतीनं 60 एजंटचा सत्कार. झिरो गुंतवणूक करून लाखो रुपये कमवण्याची संधी. बेरोजगार म्हणून फिरण्यापेक्षा एजंट बना, स्टार हेल्थ वरिष्ठ सेल्स मॅनेजर नारायण धुमाळ यांचं आवाहन. प्रत्येक यशाची पायरी चढण्यासाठी लागते कठोर परिश्रम आणि नियोजन, संयम. तेव्हाच आपण कोणत्याही क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवू शकतो, हे सिद्ध केलं आहे नारायण धुमाळ यांनी. अफाट परिश्रम घेत आपलं ध्येय निश्चित करून त्यासाठी नियोजनबद्ध काम करीत आज स्टार हेल्थमध्ये एक साधारण एजंट ते मॅनेजरपर्यंत त्यांनी मजल मारली आहे. एवढंच नाही तर आज गेल्या 7 वर्षांमध्ये 80पेक्षा अधिक एजंट तयार करून त्या 80 जणांना स्वतःचा हक्काचा व्यवसाय निर्माण करून दिलाय. यात अनेक जण स्वतःची नोकरी करत स्टार हेल्थसोबत काम करीत आहेत. एवढंच नाही तर त्यांना हक्काचा व्यवसाय देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी गेल्या 5 वर्षांपासून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या 30 ते 40 एजंटला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. यावर्षी या कार्यक्रमाचं नियोजन सुप्रसिद्ध गोरेगाव पूर्व येथील जयलीला बँक्वेट हॉलमध्ये ठेवण्यात आलं होतं. याप्रसंगी स्टार हेल्थ प्रमुख उपस्थिती territory manager Manoj Sawant, training manager Ankit Thakkar यांची होती. त्यांनी नारायण धुमाळ यांच्या कार्याचं कौतुक केलं. तसंच सर्व एजंटला स्टार हेल्थच्या वतीनं पॉलिसी संदर्भात माहिती
सर, जागृत महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. आज धुमाळ टीम यांच्या माध्यमातून या ठिकाणी एक मीटिंगचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक असे काही नवीन एजंट्स आहेत, जुने एजंट्स आहेत, गेले अनेक वर्षापासून तुमच्यासोबत काम करतायत आणि त्यांनी आज या ठिकाणी पाहायला गेलं की चांगला व्यवसाय केलेला आहे. अनेक नवीन पॉलिसी धारकांना आपल्या स्टार हेल्थचा फायदा झालेला आहे. तर स्टार हेल्थ नेमकं कशा पद्धतीचं काम करतोय आणि इतर कंपन्यांमध्ये स्टार हेल्थ कंपनीमध्ये काय फरक आहे?
आजच्या या मीटिंग, धुमाळ साहेबांच्या मीटिंगमध्ये आपण बरचसं काही डिटेल्स दिलेलं आहे. तर स्टार हेल्थ आणि इतर कंपनीशी तुम्ही जर लक्षात घ्याल तर स्टार हेल्थचे प्लॅन आणि प्रोडक्ट जे कस्टमरसाठी कस्टमर फ्रेंडली आहेत, ज्याप्रमाणे कस्टमरच्या गरजा आहेत त्याप्रमाणे स्टार हेल्थने प्लॅन बनवले. त्यामुळे 18 वर्षात कंपनीने आज रँक 1 इंडियामध्ये 30 कंपन्यांमध्ये घेतलेला आहे. आणि त्यात आपली धुमाळ सरांची जी टीम आहे ती गोरेगावमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करते. जसं स्टार हेल्थचं प्रोडक्ट चांगलं आहे, प्रोडक्ट चांगलं आहे, कंपनी ब्रँड चांगली आहे, तसं मुंबईमध्ये धुमाळ टीम ही सगळ्यात अतिउत्तम टीम आहे काम करण्यासाठी.
सर, थोडक्यामध्ये काय सांगाल की आज तुम्ही पाहताय की देशामध्ये बेरोजगारी खूप वाढलेली आहे. अनेक विद्यार्थी जे आहेत, मुलं आहेत, डिग्री घेऊन फिरतायत, तर त्यांना स्टार हेल्थमध्ये व्यवसायाची कशा पद्धतीची संधी आहे आणि एखादी नागरिकांनी, फॅमिली असेल, सिंगल असेल, त्यांनी स्टार हेल्थ पॉलिसी का घेतली पाहिजे, थोडक्यात काय सांगाल?
ओके, सर्वप्रथम जो पहिला प्रश्न तुम्ही विचारला की हे खरं आहे की ज्याप्रमाणे AI सारखं टूल येत आहे, IT sector प्रगती करत आहे, त्याचप्रमाणे बरेच लोक बेरोजगार होत आहेत. सो इन्शुरन्स सेक्टर ओव्हरऑल हे बेस्ट सेक्टर आहे ॲज अ जॉब करण्यासाठी किंवा पार्ट टाइम काम करण्यासाठी, कारण यामध्ये आपण सोशल वर्क पण करतो की एखाद्या व्यक्तीचं जर हार्ट अटॅक, कॅन्सर किंवा कुठलाही मोठा आजार झाला, त्याची पूर्ण फॅमिली त्याला रूम विकावा लागू शकतो, पूर्ण सेव्हिंग खर्च करावा लागू शकतो, तर त्यांना टायमिंगवर मेडिक्लेम पॉलिसी देण्यासाठी, तर ज्यांच्याकडे खरोखर जॉबचा प्रॉब्लेम आहे किंवा जॉब करतायत त्यांच्यासाठी चांगलं क्षेत्र आहे ज्यामध्ये चांगला रेव्हेन्यू आणि उत्पन्न मिळू शकतं. त्यासाठी त्यांनी सगळ्यांनी धुमाळ साहेबांना एकदा कॉन्टॅक्ट करावा. सो ग्राहकांसाठी सगळ्यात बेस्ट स्टार हेल्थ काय आहे, स्टार हेल्थकडे 10 ते 15 प्रकारचे प्रोडक्ट आहेत. तर प्रत्येकाच्या इन्कम प्रमाणे, त्यांच्या गरजेप्रमाणे आपल्याकडे असं पण प्रोडक्ट आहे की काही कस्टमरला कॅन्सर झालेला आहे, त्यांना कोणतीही कंपनी पॉलिसी देत नाही, बट कॅन्सर झाल्यामुळे आपण फर्स्ट सेकंड स्टेजला जर कॅन्सर झाल्यानंतर बरा झाला असेल तर त्यांना आपण पॉलिसी देतो कॅन्सर केअर पॉलिसीच्या अंतर्गत. ज्यांचं हार्टचं ऑपरेशन झालंय त्यांनाही आपण हार्टची पॉलिसी देतो. तर अशा टाईपचे प्रोडक्ट फक्त स्टार हेल्थकडे आहेत. तर त्यामुळे star health one of the best company आहे जी तुम्हाला चांगले प्रोडक्ट देऊ शकते.
शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, पोर्टेबिलिटीचे आता या ठिकाणी हेल्थ इन्शुरन्समध्ये सुद्धा या सुविधा झालेल्या आहेत. जर एखादी कंपनीमध्ये त्यांची हेल्थ इन्शुरन्सची चाललेली असेल पॉलिसी आणि त्यांना जर स्टार हेल्थमध्ये यायचं असेल तर त्यापेक्षा प्लस असे काही याचा काही लाभ यांना मिळतो का जर यांनी स्टार हेल्थमध्ये आलं तर?
परफेक्ट क्वेश्चन विचारला आहे. जर आपण कंपनीज आहेत आपल्या न्यू इंडिया प्रोडक्टमध्ये कस्टमर फक्त प्रीमियम चेक करायचे, पण प्रीमियम चेक करताना त्यामध्ये रूम रेंटची जी लिमिट आहे ती 2000, 3000, 4000 असते. मुंबईमध्ये ॲव्हरेज रूम रेंट हे 4 ते 8,000, 10,000च्या वरती असतं. सो जो पण क्लेम येतो हा रूम रेंट प्रमाणे मिळतो, बऱ्याचशा कस्टमरला माहित नाही. सो एखाद्या व्यक्तीचं 3000 लिमिट आहे जुन्या पॉलिसीमध्ये, तर त्याचा क्लेम आला 1 लाख रुपये आणि तो 6,000 मध्ये ऍडमिट झाला तर त्याला फक्त 50,000चा क्लेम मिळतो. हे बऱ्याच जणांना माहित नाही. सो ते जर आपल्याकडे ते आला, आपल्याकडे सिंगल AC room minimum 5 लाखाच्या पॉलिसीमध्ये मिळतो, तर तो 1 लाख क्लेम त्याला पूर्ण मिळू शकतो. सो हा सगळ्यात इम्पॉर्टंट फरक आहे की स्वस्त पॉलिसी, जुन्या पॉलिसीमध्ये रूम रेंट कमी आहे, कस्टमर फक्त प्रीमियम बघतो आणि ज्या वेळेला क्लेम मध्ये त्याला 50% डिडक्शन होतं त्यावेळेला तो कन्फ्युज होतो. सो त्यांना मी अशी विनंती करेन की लवकरात लवकर आपल्या पॉलिसी स्टार हेल्थ मध्ये पोर्ट करा आणि त्या अंतर्गत तुम्ही मॅक्झिमम तुम्हाला क्लेम स्टारमध्ये मिळू शकतो.
स्टार हेल्थमध्ये सुरुवात आज एक एजंट म्हणून तुम्ही सुरुवात केली होती. आज तुमच्या हाताखाली 80 पेक्षा जास्त कस्टमर जे एजंट्स आहेत ते काम करतायत. कशा पद्धतीची सुरुवात झाली होती आणि आज या स्टेजवरती आल्यानंतर तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही स्वप्न तर पाहिलं होतं का की एवढी मोठी टीम तुमची तयार होईल?
तर शून्यापासून सुरू केलं होतं. स्टार्टिंगला मी स्वतः काम करायचो, परंतु एजंट रिक्रूट करत होतो, एजंट भरपूर प्रॉब्लेम वगैरे आले. परंतु आमच्याकडे फक्त स्टार हेल्थ विषयी एकच उद्दिष्ट होता की अदर कंपनीच्या विषयी स्टार हेल्थ एक स्टँडर्ड लोन कंपनी आहे, इन हाऊस क्लेम सेटलमेंट आहे. स्वतः घरातल्या घरात. दुसऱ्या कंपनीमध्ये TPA असतो, थर्ड पार्टी क्लेम सेटलमेंट असतं. स्टार हेल्थमध्ये इन हाऊस क्लेम सेटलमेंट आहे. स्टार हेल्थचे कॅशलेस फॅसिलिटी 2 तासामध्ये कॅशलेस अप्रुव्हल होतं, रिएम्बर्समेंट वर्किंग 7 डे मध्ये होतं. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की एजंट स्वतःहून काम करायला लागतात, कारण त्यांना क्लेम, एक क्लेम आला तर दुसरीकडे क्लेम का आला म्हणून निगेटिव्ह होतं, तर आमच्याकडे क्लेम आला तर आम्ही खुश होतो की फटाफट फटाफट आमच्याकडे बिझनेस होतो.
आज किती मुलं तुमच्यासोबत काम करतायत? एक बेरोजगारांना काम देण्याचं सुद्धा तुम्ही काम करताय आणि असे काही तुमचा अनुभव आहे का की ज्यामधनं की एखाद्यांना खूप त्रास होत होता आणि त्यांना तात्काळ आपल्या माध्यमातून मदत मिळाली आणि त्यांचे मोठे ऑपरेशन सुद्धा कमी पैशामध्ये पूर्ण झालेले आहेत?
हो, असे बरेचसे लोक, गरीब लोक आहेत की आपल्या फक्त शब्दामुळे त्यांनी पॉलिसी काढली आणि त्यांचे मोठ्यात मोठे ऑपरेशन आपण कमी पैशामध्ये करून दिले. परत आपल्या बरोबर टीम म्हणून, ॲडवायझर म्हणून 80 लोक जॉईन झालेले आहेत. 80 लोकांनी प्रत्येक माणूस कमीत कमी 50,000 ते 1 लाख रुपये पर मंथ कमिशन कमवतो. आणि ज्यांनी पण बेरोजगार असेल, फक्त 10वी पास जरी झालेला असेल तर एक IC 38ची एक्झाम देऊन स्टार हेल्थची एजन्सी घेऊ शकतो आणि तो महिन्याला लाखो रुपये कमवायचं स्वतःचा बिझनेस करू शकतो. कारण एक पान टपरी जरी उघडायची झाली तर लाख रुपये कमीत कमी भांडवल लागतं आणि एजंट बनण्यासाठी शून्य भांडवल आहे. फक्त एक्झाम द्यायला लागेल IRDची. एक्झाम दिली की एजन्सी भेटते आणि आपण वर्षभर काम करून बेफाम पैसे कमवू शकतो, मोठे पैसे. मी तर स्वतःचे स्वप्न बघितले आणि ते स्वप्न पूर्ण केले.
जे विद्यार्थी असतील, जे स्टुडंट आहेत, ज्यांनी डिग्री घेऊन बसलेले आहेत, त्यांना तुम्ही कशा पद्धतीचं आव्हान करा? जर त्यांना तुमच्यासोबत काम करायचं असेल तर त्यांनी कुठे संपर्क केला पाहिजेत आणि तुमच्यासोबत काम करायला सुरुवात होईल?
स्टार हेल्थमध्ये आपली धुमाळ टीम म्हणून आपली टीम आहे, तर धुमाळ टीमच्या कॉन्टॅक्टमध्ये कुणी पण असेल, एजंटच्या थ्रू पण करू शकता, डायरेक्ट पण आमचे नंबर असतील, नंबर शेअर करेल मी, नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला सगळं गाईड्स केलं जाईल. माझ्या 2 असिस्टंट आहेत, ते गाईड्स करतात. आणि एजंटला आजच्या दिवसाला आमच्याकडे एवढा सपोर्ट असतो की मी स्पेशली 2 असिस्टंट ठेवले आहेत की एजंटनी फक्त रेफरन्स नंबर द्यायचे की अशा अशा कस्टमरला पॉलिसी काढायची, एज वय द्यायचं, आम्ही प्रीमियम पण सांगतो आणि करून देतो सगळ्या. स्वतः पार्ट टाइम जरी जॉब एजंट करत असेल तर त्याला आमच्यापाशी भरपूर फायदा होऊन जाणार.
तुम्हाला शेवटचा प्रश्न सर, गेले 2 ते 3 वर्ष झालं तुम्ही हे जी संकल्पना राबवलेली आहे की तुमचे जे एजंट्स आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा पद्धतीचे पुरस्कार तुम्ही देता, तर यामुळे कशा पद्धतीने त्यांना प्रोत्साहन मिळतो आणि याचा जो लाभ आहे पूर्ण वर्षभर ते जे तुमचे एजंट्स आहेत कशा पद्धतीने उत्साहाने काम करतात या संदर्भात काय सांगाल?
सर, जसं की आपली एक टीम आहे, सचिन तेंडुलकर एकटा बॅटिंग करत नाही आणि एकटा जर करत असेल तर कधी जिंकलाच नसता. तर आमची टीम आहे, टीममध्ये प्रत्येक वेळेस फेलिटेशन वगैरे होतं, तर माणसाला प्रत्येक जणाला स्वप्न बघायची इच्छा असते की त्यानं केलं, मी का नाही करू शकत. तर आपापला हे ट्रॉफी वगैरे बघून, फेलिटेशन बघून त्याला उत्सुकता वाढते, आवड होते आणि तो काम करायला आपोआप.
टॉप 22 एजंटचं स्वागत केलं. याप्रसंगी एजंट गजानन बनसोड आणि राहुल पाटील यांनी territory manager Manoj Sawant, training manager Ankit Thakkar, वरिष्ठ सेल्स मॅनेजर नारायण धुमाळ यांचे आभार व्यक्त करीत त्यांचा सत्कार केला.
तुम्ही स्टार हेल्थमध्ये एक एजंट म्हणून काम करताय आणि या ठिकाणी जे तुमचे जे वरिष्ठ आहेत नारायण धुमाळ सर, त्यांचा जो तुम्हाला एक पाठिंबा आहे, प्रोत्साहन कशा पद्धतीने मिळतं, या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव गजानन बनसोड आहे आणि मी मागच्या 4-5 वर्षापासून सरांसोबत कनेक्ट आहे. मी सरांचे धन्यवाद देतो की त्यांनी मला स्टार हेल्थमध्ये एजंट बनून काम वगैरे चांगल्या सुरळीतप्रमाणे दिलं आहे. आणि तसं बघसाल तर आमचे जे एजंट, आमचे जे मॅनेजर साहेब आहेत ते मलाच नाही प्रत्येक एजंटला परिपूर्ण मदत करतात. कुठे जॉईंट कॉलमध्ये जायचं असेल किंवा कोणता क्लेमचा प्रॉब्लेम असेल, एवढंच नाही त्यांनी आमच्या एजंटला काही त्रास होऊ नये याकरिता ऑफिसमध्ये 2 असिस्टंटसुद्धा ठेवले आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते असिस्टंट पण खूप चांगलं काम करतात. तर मला नाही वाटत की आमच्या साहेबाकडनं आम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होतो. मग उलटा आता मी त्यांच्यासोबत कनेक्ट असल्यामुळं बऱ्यापैकी मला स्टार हेल्थकडनं फायदा पण झालेला आहे. आणि काही क्लेम असतात तर क्लेम कधी कधी सेटल होत नसतात, तर मग आम्ही ब्रँच मॅनेजरला न बोलता आमच्या SM साहेबाला बोलतो. SM साहेबाला बोलल्यानंतर मग ते लगेच 1 किंवा 2 दिवसामध्ये ते केस क्लिअर करतात आणि समोर क्लेम सेटल करून देतात. तर आमचं आणि त्यांचं पण बोलण्याचा उद्देश हाच आहे की समोरचा कोणी व्यक्ती जर आपल्याकडे बघून पॉलिसी घेत असेल तर परिपूर्ण आपण त्यांना सर्व्हिस दिली पाहिजे. तर आमचे SM साहेब नारायण धुमाळ साहेब आम्हाला, आमच्या टीमला खूप चांगल्या प्रकारे मदत करतात आणि नेहमी आमच्या सोबत असतात.
आज धुमाळ साहेबांनी मला अगदी स्टार्ट टू बॉटम पर्यंत जी मदत मला भेटली आहे त्यांच्या सान्निध्यामध्ये राहून, ज्या प्रकारे त्यांची एक सहभाग, एक खांद्याला खांदा लावून मित्रासारखं आणि एक गुरु म्हणून या स्टार हेल्थमध्ये मला त्यांचा सपोर्ट सिस्टम मला मिळाला, त्याबाबतीत खूपच मी त्यांचा आभारी आहे. आणि आम्हाला ह्या गोष्टीपासून कोणी आम्हाला सांगायला किंवा शिकवायला कोणी नाही आलं, अक्षरशः त्यांनी बोट धरून आपल्याला गोष्टी शिकवण त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि इथून तिथपर्यंत म्हणजे आज या मोक्यावरती एक फर्स्ट प्राईज घेत असताना आम्ही ते दिवस आठवतो जिथे आम्हाला कोणी ओळखत नव्हतं. आज स्टार हेल्थमध्ये आमची बरीचशी ओळख झाली, समाजामध्ये आम्हाला ओळखतात, लोक आमच्यापर्यंत पोहोचत आहेत आणि त्यांना जेवढी मदत करता येईल, आज प्रत्येकजण त्या हॉस्पिटलमध्ये असताना जेव्हा त्यांना गरज लागते तेव्हा ते आमच्यापर्यंत येतात आणि त्यांना आम्ही धुमाळ सरांच्या मार्फत स्टार हेल्थच्या माध्यमातून त्यांना आम्ही मदत करतो.
नमस्कार. पहिल्यांदा माझं नाव ज्ञानेश्वर अशोक भिसे. मी धुमाळ सरांच्या टीममध्ये काम करतो आहे आणि खूप छान असा अनुभव आलेला आहे आणि खूप प्राऊड फील होतं आहे की स्टार हेल्थमधून की धुमाळ सरसारखे SM आमच्यासोबत आहे आणि कोणत्याही प्रॉब्लेमचं तुम्हाला एक कॉलवर तुम्हाला समाधान होईल. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे सामान्य माणसाला स्टार हेल्थचा किती फायदा होतो हा ज्यावेळेस स्टार हेल्थमध्ये काम सुरुवात केली तेव्हापासून हा अनुभव आला की तळागाळातल्या माणसापर्यंत स्टार हेल्थची हेल्थ इन्शुरन्स पाहिजे आणि स्टार हेल्थचे खूप सारे फायदे आहेत. प्रत्येक माणसाने स्टार हेल्थची पॉलिसी घेणं गरजेचं आहे, काळाची गरज आहे आणि सर्वांनी घ्यावं असं माझं मत आहे. आणि प्रत्येक माणसाने स्टार हेल्थ मध्येच घ्यावं, कारण स्टार हेल्थ सध्या हेल्थ इन्शुरन्समध्ये टॉप नंबरची कंपनी आहे. आणि स्टार हेल्थचे मनापासून आभार की प्रत्येक माणसाला क्लेम बऱ्यापैकी चांगल्यापैकी आणि आजारपणाचं टेन्शन दूर करण्यासाठी हा एकमेव असा पर्याय आहे की हेल्थ इन्शुरन्स करणे गरजेचे आहे.
मी धुमाळ टीम, धुमाळ सरांबरोबर गेल्या स्टार्टिंगपासून काम करतो आहे. पण त्यांचा कामाचा जो उत्साह आणि जे जे कॉन्फिडन्सनं काम करतात ते कोणी करू शकत नाही. मी नाईट ड्युटी करून मला येऊन ते प्रोत्साहित करतात, कसं काम करायचं, काय करायचं स्टार हेल्थबद्दल. मला त्यांच्याबरोबर काम करून खूप बरं वाटतं आणि खूप आनंद वाटतो.
तुम्ही एक ठिकाणी नोकरीसुद्धा करताय आणि पार्ट टाईम तुम्ही स्टार हेल्थसोबत काम करताय, तर कशा पद्धतीचा एक फायनान्शियलीसुद्धा हातभार लागतो आणि जे अशी अनेक मुलं आहेत की जे इतर जॉब करतात, तर त्यांना कशा पद्धतीचं प्रोत्साहित कराल की त्यांनी या व्यवसायामध्ये यायला पाहिजे?
स्टार हेल्थ मेडिकल हे इन्शुरन्स कंपनी हे कसं आहे की साईड बाय साईड आपण तुम्ही करू शकता, जॉब करूनसुद्धा करू शकता. आणि याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही जर स्टार्टिंगपासून सुरुवात केली चांगल्या पद्धतीने तर तुम्हाला आयुष्यभर तुमचं फळ भेटत राहणार. म्हणजे जसं प्रकारे की तुम्ही पहिल्यांदा पॉलिसी काढलीत, मग नेक्स्ट इयर परत ते रिन्युअल येईल, असे तुमची साखळी चेन बनत बनत तुमचं खूप मोठा चांगला फायनान्शियल खूप चांगला स्ट्रॉंग होऊ शकतो.
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे आभार.
आमच्या धुमाळ साहेबांसोबत आम्हाला काम करून पहिल्यापासून, म्हणजे मी गेली काही वर्ष आहे त्यांच्यासोबत. मी काम करायला ॲग्री नव्हते, पण एका मोठ्या भावाप्रमाणे त्यांनी मला हाताला धरून सगळ्या गोष्टी करायला शिकवल्या आहेत आणि आजपर्यंत ते माझ्याकडनं करून घेत आहेत. त्यामुळे त्यांचा सपोर्ट असल्याशिवाय आम्ही हे 80 लोकं उभेच राहू शकत नाही. ते आमचा बोन मॅरो आहेत ॲक्च्युली बोलायला जाल तर. आणि त्यांच्यासाठी काय बोलावं ना तितकं कमीच आहे. एवढं चांगले आहेत धुमाळ साहेब आणि आम्हाला नेहमी सपोर्ट करणार. आमच्या कुटुंब प्रमुख आहेत ते बघायला जाल तर.
आता जे गृहिणी आहेत, घरी आहेत, शिक्षित आहेत, त्यांनी या व्यवसायामध्ये कशा पद्धतीने यायला पाहिजे? एक महिला म्हणून तुम्ही कशा पद्धतीने त्यांना प्रोत्साहित कराल?
नाही, त्यांनी आलंच पाहिजे, कारण घरी बसून पण त्यांनी काय घर आणि मूल हे करणं योग्य नाही आहे. त्यांनी बाहेर पडायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी शिकल्या पाहिजेत, जेणेकरून हेल्थ डिपार्टमेंटमध्ये पण त्यांना सगळं नॉलेज येईल, इन्शुरन्स डिपार्टमेंटमध्ये पण त्यांना नॉलेज येईल, सगळं कळेल. आणि काही महिला घाबरून घरी असतात की मला हे जमणार नाही, पण हे जमणार नाही हा विषयच नसतो. सगळं शक्य आहे जर त्यांनी ठरवलं तर. एक महिला बरंच काही करू शकते आणि त्यांच्या धुमाळ साहेबांसारखा जर भाऊ मिळाला तर अगदीच ती आकाशाला पण हे करू शकते.
सर्वप्रथम मी सांगेन की <clears throat> जे लोकं जॉब करत आहेत किंवा जे लोकं काही व्यवसाय देखील करत आहेत तर त्यांनी हा पार्ट टाईम व्यवसाय नक्कीच सुरुवात करावी ह्याबद्दल. कारण एक अनदर सोर्स ऑफ इन्कम आपण एक म्हणू शकतो की एक दुसरं मला काहीतरी उत्पन्न जनरेट होतं आहे आणि आपल्या नेहमीचा जो आपला रोजचा जो नोकरी आहे, काय आहे, तिथे एक फिक्स अमाऊंट येईल. इथे तसं नाही आहे. इथे तुम्हाला अनलिमिटेड ऑफ इन्कम आपण एक म्हणू शकतो की ते तुम्हाला इथे मिळू शकतं ह्याच्यामुळे. म्हणून हा स्टारचा व्यवसाय नक्कीच करावा. स्टार हेल्थ अशी कंपनी स्वतः जसं आता मगाशी सांगितल्याप्रमाणे नंबर 1 कंपनी आहे, जी हेल्थ इन्शुरन्समध्ये हेल्थ प्रोडक्ट्स विकण्यामध्ये किंवा हेल्थ बिझनेसमध्ये नंबर 1 आहे आणि जनरल इन्शुरन्समध्ये डेफिनेटली ती 7व्या रँकवर आहे आता सध्या. सो आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन हे मोस्ट इम्पॉर्टंट असतं जे स्टार हेल्थ देते आहे, सर्वात इम्पॉर्टंट. कारण का एक क्लेम आल्यानंतर क्लेम स्वतःचा तेवढ्याच अमाऊंटचा पास होणं हे सर्वात महत्त्वाचं, तेवढी त्याची सर्व्हिस त्यांना मिळणं आणि <clears throat> overall म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यापासून ते त्याचं बिल सेटल होईपर्यंत जी काही सर्व्हिस स्टार देते आहे ती खूप छान देते. रिएम्बर्समेंटमध्ये पण तेवढीच देते आणि त्याच्याबरोबर कॅशलेसमध्ये पण तेवढीच देते. कॅशलेसमध्ये अजून छान फॅसिलिटीज मिळत आहेत. सो डेफिनेटली स्टार एक नंबर 1 रँक म्हणून ॲज अ डिझर्व करते.
याप्रसंगी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सर्व एजंटनी वरिष्ठ सेल्स मॅनेजर नारायण धुमाळ यांचे आभार व्यक्त करीत ते सतत आम्हाला सहकार्य करीत असतात, ते सतत आम्हाला मार्गदर्शन करीत असतात, त्यांच्यामुळे आम्हाला ही संधी मिळाली आहे, मान सन्मान मिळाला आहे असं सांगितलं. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.